मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतोय. बस अवघे काही तास उरले आहेत, उद्या मतदान होईल, परवा मतमोजणी सुद्धा होईल आणि त्याच्यातून ई व्ही एममधून नेमके काय रिझल्ट बाहेर पडतात ते माहिती नाही. परंतु आता आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार संजूभाऊ गायकवाड उपस्थित आहेत आणि नेमका मतदारांचा, जनतेचा प्रतिसाद त्यांना कसा मिळतोय, पूजाताई गायकवाड या त्यांच्या अर्धांगिनी नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत, आपण त्यांना विचारूया नेमका प्रतिसाद तुम्हाला काय वाटतो जनतेचा.
निवडणूक तासा काही तासावर आलेली आहे आणि बुलढाणेकर विकासाला मत देणार आहेत. त्यांनी अनेक आमदार, अनेक मंत्री, अनेक खासदार पाहिलेत, पण एवढी कामं बुलढाणेकरांनी कधी पाहिली नाही आणि त्याच्यामुळे बुलढाणेकर माझ्या विकास कामाने भारावलेले आहेत. आणि म्हणून जवळपास बुलढाणेकरांनी निर्णय घेतला आहे की संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजाताई गायकवाड आणि त्यांचे तीस नगरसेवकाचे उमेदवार यांनाच मत द्यायचं आहे, कुठेही क्रॉस करायचं नाही आहे. कारण नगरसेवक नाही गेले तर अध्यक्षाला काम करायला मेजॉरिटी मिळत नाही आणि एका वर्षानंतर नगराध्यक्षावर अविश्वास येण्याची तरतूद नव्याने झाल्यामुळे जर बॉडी आली नाही तर नगराध्यक्ष पद पण टिकू शकत नाही आणि म्हणून सगळी बॉडी आमची बुलढाणेकर निवडून देणार आहेत.
भाऊ, या व्यतिरिक्त जे तुमचे आहेत सगळे जे तीस ठिकाणचे तीस आपण नगरसेवक पण दिलेत, तर ते तीस पैकी तुम्हाला किती अपेक्षा आहेत, किती ठिकाणी आपले नगरसेवक निवडून येऊ शकतात?
आमचं बावीस ते चोवीसचं टार्गेट आहे की इतके नगरसेवक आमचे जिंकले पाहिजेत आणि तेवढे जिंकतील असं मला आताच्या वातावरण वाटते.
बरं, नेमकं आपलं आपली फाईट कोणाशी आहे, फाईट कोणासोबत आहे, हे सगळ्या म्हणजे चर्चा सगळ्या गावात सुरू असते की नेमकं पहिल्यावर कोण आहे, दुसऱ्यावर कोण आहे, तिरंगी आहे, दुरंगी आहे की नेमकं कसं?
माझं असं म्हणणं आहे की तिसऱ्या नंबरसाठी काँग्रेस आणि विजयराजची ते पत्नी त्यांची अर्पिताईची भेट आहे, म्हणजे लढत आहे. हे आमच्या लढतीमध्ये कुठेच नाही. आम्ही आजच पाच सहा हजारांनी पुढे गेलेलो आहोत आणि उद्यापर्यंत याच्यापेक्षा जास्त मताने पुढे जाऊ.
मित्रांनो, संजू भाऊंनी सांगितलंय की विकासाला बुलढाणेकर मत देणार आहेत, बुलढाण्यातील सुज्ञ जनता ते बघणार आहे आणि इतर त्यांनी सगळी कारणं सांगितली की नेमकं शिवसेनेचं निवडून येणं का आवश्यक आहे. अर्थात उद्या मतदान आहे, परवा मतमोजणी आहे, त्याच्यानंतर सगळे रिझल्ट बाहेर येतीलच. Ranjit Singh Rajput, City Plus, Buldhana.